तर हे पहा कच्चे शेंगदाणे आहे आणि या कच्च्या मिरच्या, हे लसण, हा थोडा सांबार आणि हे आहे मुयाचा पाला. तर चला आपल्याला याची भाजी बनवणार आहे झटकीपट झटकीपट पाच मिनटात. आणि हे आपली मेथीची भाजी आहे. तर मेथीची भाजी, शेंगदाणे, मिरच्या, सांबार, लसण आणि हे. तर चला मी पहिले काय करतो ते दाखवतो. तर आता हे आपलं मिक्सरचं भांडं आहे, त्यात हा सांबार, मिरच्या हे आपल्याला कच्चं वाटून घेणं आहे. तर हे पहा, हे सांबार, ह्या मिरच्या, आता हा आपला लसण, हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घेणं आहे. आणि बारीक केल्यावर मी तुम्हाला दाखवतो. तर हे पहा, मी वाटलं मस्तपैकी मिरच्या, सांबार, लसण, शेंगदाणे हे कच्चं वाटलं. तर हे वाटलं मी ना मेथीच्या भाजीसाठी. आता हे आहे मुळ्याचा पाला, मी धुवून मस्त बारीक घेतला करून. हे पहा, हिरव्या मिरच्या, लसण, सांबार आणि हे कच्चे शेंगदाणे आहेत, हे बी मी वाटून घेतले. चला आपल्याला दोन्ही भाज्या बनवणं आहे. तर कशा बनवतो मी ते तुम्हाला दाखवतो. अशा भाकरी टाकल्या दोन ज्वारीच्या. ते हे पहा, तर हे ज्वारीच्या भाकरी टाकल्या ह्या तव्यावर. तर चला भाजी कशी बनवायची ते दाखवतो. तेल टाकलं थोडं, इकडे बी तेल टाकायचं आपल्याला थोडंसं. तर चला तेल टाकून झालं, इकडे आपलं तेल तपलं की आपल्याला हे टाक, हे पहा हे झालं मस्त. त्याला कच्च्या मिरच्या आपल्या, तर त्याला चांगलं हलवून घ्यायचं. ते झालं मस्त की याच्यात टाकायचा आपला मुयाचा पाला. हे पहा, हे पहा, चला आता याच्यात टाकतो मी थोडंसं मीठ आणि मग दाखवतो. तर हे पहा, थोडंसं मीठ टाकतो याच्यात मी. ते पहा, थोडंसंच मीठ टाकलं, जास्त नाही. मीठ टाकून झालं की डबल एकदा आपल्याला खालच्या वरी करणं.
आणि चार आपल्याला हे झाकण ठेवणं आहे. ते आपली हे भाजी होते तर लोक आपल्याला हे इकडे पाहिजे नाही. तर चला मी जिरं टाकलं कढईमध्ये, आपलं बघून्यात जिरं टाकलं, तेल तपलं मस्त, त्यात जिरं टाकलं बघून्यात, जिरं बी झालं आपलं. तर आपल्याला टाकणं आहे आपली हे मेथी. तर हे पहा
आठ वाजले ना.
त्याच्यात टाकणं आपल्याला थोडंसं हे मीठ, थोडंसं हे बी एकदा आपल्याला इकडे बी पाहिजे आहे आणि इकडे बी आपल्याला हे पाहिजे आहे. तर चला आपल्याला हे टाकणं आहे शेंगदाणे, मिरच्या, सांबार जे आपण वाटलं ते. तर आपल्याला लागेल तसं पाणी याच्यात टाकून घ्यायचं, बाकी जास्त पाणी आपल्याला डबडब करायचं नाही. चला मी असं पाणी टाकतो याच्यात, गिल गिलासभर पाणी टाकलं. हे मिक्सरचं धुवून आपल्याला असं पाणी टाकणं. तर आपलं पाणी टाकून झालं, मीठ टाकून झालं, याच्यात टाकणं आपल्याला थोडीशी हळद. तर चला मी हळद टाकतो थोडीशी. हे पहा, तर चला मी हळद टाकली. तर हे आपण हळद टाकली, हे मस्त हलवून घेतलं, झालं हलवून. तर हे पहा झाकण ठेवलं, याला फक्त पाच मिनटं आपल्याला एक उकळी येऊ देणार. तर इकडे आपली भाजी पाहू आपण, आपली भाजी मस्त झाली. तर चला या मग आता जेवण करायला तुम्ही. ज्वारीची भाकर, मुळ्याची भाजी आणि आपली हे मेथीची भाजी. तर भाजी तुम्हाला जर आवडली तर नक्की ट्राय करा, म्हणजे बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या भाजीसोबत. तर लोक मज्जा करा.